काही विचार करत नाही एखादा लोकप्रतिनिधी किती कष्ट करून या भवनापर्यंत पोचतो, एक पदावर राज्याची जबाबदारी घेतो आणि तुम्ही उठली जीभ की लावली टाळून काही आरोप करायचे आणि त्याचं आयुष्य बरबाद करायचं, हे बरोबर नाही.
आणि आपण सगळे इतके आहोत का? हा शब्द जर असंसदीय असेल तर काढून टाका.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
तुम्ही छत्रपतींना विसरले आणि आम्हाला सांगतायत कोण? ज्याला जरा हुल दिली ते सगळे गेले तिकडे निघून, ते आम्हाला इकडे येऊन सांगतायत छत्रपतींचा वारसा. एक लक्षात ठेवा, राज्यपालांना चुकीची माहिती देऊ नका. आणि म्हणून ही सगळी जी काय मोठी नावं तुम्ही घेतली आहेत यांचे अपमान होणार नाही याची काळजी घ्या, यांचा मान सन्मान राखा. कोणी उठतो, आता मी माझी भाषा वापरत नाही, कोणी उठतो महाराजांबद्दल बोलतो, कोणी उठतो संभाजी महाराजांबद्दल बोलतो, आणि आपण सगळे इतके आहोत का? हा शब्द जर असंसदीय असेल तर काढून टाका. पण इतके इतके नेबळट झालो आहोत का की राजकारणासाठी आपण त्यांना वाचवतोय? काल अबू आझमी बोलल्यावरती सगळ्यात पहिली जर मागणी कोणी केली असेल तर आम्ही केली सगळ्यात पहिली मागणी की अबू आझमीला आतमध्ये टाका. मी केली मागणी. आपल्या दैवतावरती जर कोणी येत असेल तर त्या दैवताला बिलकुल सोडता कामा नये. मग तिकडे राजकीय पक्ष, राजकारण हे सगळं बाजूला ठेवून आपण सगळे एक झालो पाहिजे, ही भावना या सभागृहाची असली पाहिजे.
anil parab यांनी स्वतःची तुलना महाराजांसोबत केली आहे, त्याच्याबद्दल आपण.
त्या अनिल परबांची लायकी नाही आहे छत्रपती संभाजी महाराजांशी स्वतःची तुलना करायची. संभाजींचं शौर्य, संभाजींचा पराक्रम, त्यांची धर्मनिष्ठा, त्यांची स्वराज्याची निष्ठा, हे जर सगळं पाहिलं तर हा परब लागतो कुठं त्याच्यामध्ये? आणि म्हणून अशा एखाद्या आमदाराने स्वतःची तुलना एखाद्या छत्रपतीशी करावं हे त्याच्या बौद्धिक दिवाळखोरीचं लक्षण आहे.
अबू आझमी नंतर anil parab असं वारंवार.
हे सगळी सिरियल सुरू झाली आहे महापुरुषांच्या विटंबना करणारी, त्यांना नाव ठेवणारी. महाराष्ट्रामध्ये ही स्वतःला प्रसिद्ध मिळवण्याकरता हे एक प्रकारची त्याला काय म्हणतो साखळी सुरू झालेली आहे. बेशरम लोक आहेत, नालायक लोक आहेत हे.
आज जागतिक दिवस आहे, महिला जागतिक दिवस आहे आणि विरोधक जयकुमार गोरेचे इस्तीफा मागत आहेत, त्याच्याबद्दल.
उद्या आहे ना जयकुमार गोरेंचं प्रकरण 8 वर्षापूर्वीच कोर्टामध्ये संपलेलं आहे. कोर्टाने त्याचं साहित्य डिस्ट्रॉय करायचं सांगितलेलं आहे आणि अशा प्रकारे जे विषय संपलेला आहे त्याला त्या विषयावर एखाद्या मंत्र्याचं चारित्र्य हरण करून त्याला बदनाम करून राजीनामा मागणं हे तर मूर्खपणाचंच लक्षण आहे. म्हणजे तुम्ही काही विचार करत नाही एखादा लोकप्रतिनिधी किती कष्ट करून या भवनापर्यंत पोचतो, एक पदावर राज्याची जबाबदारी घेतो आणि तुम्ही उठली जीभ की लावली टाळून काही आरोप करायचे आणि त्याचं आयुष्य बरबाद करायचं, हे बरोबर नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.